तुमच्या घरी सुक्खी वाकटी आहे पण नेहमीसारखी भाजी करून कंटाळा आलाय का? आज मी दाखवणार आहे अगदी गावाकडची फोडणीला खमंग वास येणारी आणि भातासोबत खाली की पुन्हा पुन्हा बनवतील सुक्खी वाकटीची खास भाजी. ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आज भाजी करताना माझ्यासोबत असं काही घडलं की मला क्षणभर वाटलं आता कॅमेरा बंद करावा लागेल की काय. थांबा, आधी ही वाकटीची चमचमीत भाजी बघा. बघून तोंडाला पाणी सुटलं ना? ही आहे सुक्खी वाकटीची भाजी, साधी पण चवदार. पण ही भाजी करताना झालेला तो प्रसंग शेवटपर्यंत पाहिलात ना तो तुम्हालाही हसू येईल. नमस्कार मंडळी, मी आहे पायल आणि तुमचं चॅनलवर स्वागत आहे. इथे आपण पाहतो रोजच्या घरात बनणाऱ्या सोप्या, चवदार आणि गावाकडच्या पद्धतीच्या रेसिपी. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. ही आहे सुक्खी वाकटी. ही प्रामुख्याने उन्हाळ्यात वाळवून ठेवलेली असते, म्हणजे वर्षभर टिकते आणि गरज पडली की लगेच भाजी करता येते. सुक्खी वाकटी ही पचायला हलकी असते आणि भात आणि भाकरीसोबत तर खूपच छान लागते, म्हणून गावाकडे ही भाजी खूप जास्त केली जाते. सुक्खी वाकटीची भाजी करताना एक चूक बऱ्याच जणी करतात आणि मग म्हणतात की काहीतरी कमी आहे. ही चूक काय आहे ते पुढे सांगते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी इथे मोठी कैची घेतली आहे. चला तर मग आता मस्त वाकटीचे तुकडे करून घेऊया. सुक्खी वाकटी मी आधीच मध्यम तुकड्यात कट करून घेते आणि मग भिजवायला टाकते. यामुळे सगळी वाकटी एकसारखी मऊ होते. खूप बारीक तुकडे करू नका, नाहीतर भिजवल्यानंतर ती तुटते आणि खूप मोठे तुकडे ठेवले तर भिजवायला आणि शिजायला जास्त वेळ लागतो, म्हणून मध्यम साईज बेस्ट आहे. मी मच्छी वगैरे कट करण्यासाठी अशी मोठी कैची वापरते. तुम्ही पण अशीच कैची वापरतात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि इथे तुम्ही पाहू शकतात की मी इथे वाकटी अशा मध्यम साईजमध्ये कट करून घेतलेले आहे. तुम्ही सुद्धा अशाच मध्यम साईजमध्ये कट करा. चला तर मग आता पुढे बघूया. आता ही सुक्खी वाकटी मी 3-4 वेळा पाण्यात नीट धुवून घेते. वाकटी धुवून झाल्यावर मी तिला गरम पाण्यात भिजत ठेवणार आहे. पण हा स्टेप करताना माझा कॅमेरा ऑन नव्हता म्हणून दाखवता आला नाही, तरी पद्धत सांगते. गरम पाण्यात वाकटी घालून किमान 10-15 मिनटं ठेवा. गरम पाण्यात भिजवली की वाकटी मऊ होते आणि ती भाजीमध्ये खाताना खूप छान लागते. जर तुम्ही हा स्टेप नाही केला तर मग खाताना वाकटी तुम्हाला कडक लागते, तर हा स्टेप तुम्हाला नक्की फॉलो करायचा आहे. आणि त्यानंतर वाकटीचं कालवण करण्यासाठी इथे लागणार आहे एक कांदा घेतलेला आहे आणि तो असा उभा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटोसुद्धा घेतलेले आहे. टोमॅटोच्या मी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत कारण त्या मला भाजीमध्ये खूप आवडतात. आणि त्यानंतर मी असा बटाटासुद्धा घेतलेला आहे. बटाट्याच्यासुद्धा अशा फोडी करून घेतलेल्या आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, आलं, लसूण, मिरची याचं वाटण घेतलेलं आहे आणि त्यासोबत हिरवी मिरची घेतलेली आहे. नॉनव्हेज म्हटलं की त्यामध्ये आंबट हे आलंच, त्यासाठी इथे मी चिंचेचं आंबट घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे चिंचेचं आंबट नसेल तर तुम्ही कोकम आगळ किंवा आंब्याचं आंबटसुद्धा घालू शकता. गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले हे वाकटी आहे आणि इथे पाहू शकता इतकं साहित्य आपल्याला वाकटीच्या कालवणामध्ये लागणार आहे. आणि इथे त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे. तेल तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त त्यामध्ये घालू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पुढे अजून काहीतरी घडणार आहे, ते बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चला तर मी आता सर्वात आधी गरम तेलामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालणार आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि हे मंद आचेवरच परतून घ्या. त्यानंतर ह्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची याचं वाटण घालणार आहे आणि सुक्की मच्छीमध्ये आलं, लसूण, मिरची याचं वाटण खूप छान लागतो आणि त्यासोबतच 2 हिरव्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहे आणि हे सुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन असाल तर अजून बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, ते तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि त्यानंतर ह्यामध्ये घालणार आहे टोमॅटो. टोमॅटोसोबतच मी थोडीशी हिरवी कोथिंबीरसुद्धा घालणार आहे. हिरवी कोथिंबीर थोडीशी वाटणात टाकली की अजून छान चव वाटते, तर हे सुद्धा मी छान परतून घेणार आहे. आणि तुमच्याही घरी वाकटीचं कालवण केलं जाते का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि इथे मी आलं, लसूण, मिरची हे सर्व परतत असताना त्याचा जो सुगंध येत आहे ना, खरंच खूप छान येत आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता की टोमॅटोसुद्धा छान परतून झालेला आहे. हा आहे माझा घरचा मसाल्याचा डब्बा. तुमच्याही घरी असाच मसाल्याचा डब्बा आहे का नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हो, हे दाखवत असताना अचानक माझ्यासोबत हा प्रसंग झाला. अरे बापरे, जी हिरवी मिरची टाकलेली ती सरळ माझ्या अंगावर फुटली. म्हणजे स्वयंपाक आणि छोटासा धमाका दोन्ही एकत्र झाले. म्हणूनच म्हणतात गरम तेलात मिरची कधीही कापून टाका. असं तुमच्यासोबत कधी झालंय का? स्वयंपाक करताना अचानक असं काही झालं तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अशाच रिअल मुमेंटसाठी व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर त्या सर्व मसाल्याच्या डब्यामधून हळद, घरगुती मसाला, काश्मीरी मसाला, चवीप्रमाणे मीठ हे सर्व टाकून घेतलेले आहे आणि ते सर्व मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर हे गरम पाण्यात टाकून घेतलेले मऊ झालेले वाकटी त्यामध्ये टाकणार आहे आणि ते सुद्धा मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. पण त्याआधी त्यामध्ये मी बटाटासुद्धा घालणार आहे. बटाटा घातला की वाकटीचं कालवण खूप छान लागतो आणि हे सर्व मी एकदा परत मिक्स करून घेणार आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकतात की वाकटीला छान अशी हळद, मसाले, मीठ सर्व लागून झालेलं आहे. आणि इथे पाहू शकतात की हे आत्ताच बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि माझ्यासोबत तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंय का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि त्यानंतर चिंच पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली त्याचा मस्त असा रस काढून घेणार आहे. आणि वाकटीच्या कालवणामध्ये शक्यतो चिंचेचा आंबट घाला, त्यामुळे वाकटीचं कालवण खूप छान लागतो. त्यानंतर मी हे चिंचेचं आंबट त्यामध्ये घालून घेणार आहे आणि मी ते व्यवस्थित एकदा मिक्स करून घेणार आहे. आणि ते तुम्ही पाहू शकतात वाकटीचं कालवण आत्ताच ते दिसायला छान दिसत आहे. आणि त्यानंतर झाकण झाकून एक 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. पण त्या झाकणवरती आपण गरम करण्यासाठी पाणी टाकणार आहोत, तेच पाणी त्यानंतर घालणार आहे. कालवणामध्ये शक्यतो गरम पाणीत घालत चला, त्यामुळे भाजीला अजून छान चव येते. त्यानंतर इथे 5 मिनिटं झालेली आहे आणि इथे पाहू शकतात की परत काही धमाका होऊ नये म्हणून मी ते सावकाश असं गरम पाण्याचं झाकण काढलेलं आहे. आणि 5 मिनिटांनंतर पाहू शकतात की वाकटीच्या कालवणाला छान अशी वाफ आलेली आहे आणि ते एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपण चिंचेचं आंबटच घातलेलं होतं, पाणी घातलेलं नव्हतं आणि इथे छान अशी वाफ आलेली आहे. त्यानंतर ह्यामध्ये जो गरम पाणी करून घेतलेला आहे तो ह्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला कालवणामध्ये जितका रस्सा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी घाला आणि परत आपण एक 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. आणि आपण आधीच वाकटी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले तर वाकटी मऊ झालेली आहे, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही, म्हणून हे तुम्हाला टिप्स फॉलो करायची. आणि मी आता एका साईडला भातसुद्धा ठेवलेला आहे, कारण वाकटीचा जो सुगंध आहे ना तो पूर्ण घरात पसरलेला आहे, म्हणून मला वाकटीची भाजी झाली की लगेच जेवायला घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका साईडला भातसुद्धा लावलेला आहे आणि इथे 5 मिनटं झालेले आहे आणि इथे तुम्ही पाहू शकतात की वाकटी अशी छान भाजीमध्ये दिसत आहे, बटाटासुद्धा छान शिजलेला आहे. आणि तुम्हीसुद्धा सुक्की मच्छीचे प्रेमी असाल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा, सुक्की मच्छीची बरेच रेसिपी आहेत, बोंबीलच्या बऱ्याच रेसिपी आहेत. बोंबील चटणी तुम्हाला आवडत असेल तर तीही रेसिपी तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतील. सुक्का जवळा, अजून सोडे ह्याचीसुद्धा रेसिपी आहे. त्यानंतर वाकटीचं कालवण तयार झालं आहे, त्याच्यावरून भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घालायची. सुक्की मच्छीमध्ये हिरवी कोथिंबीर थोडी जास्त घालायची कारण त्याचा सुगंध छान येतो. आणि इथे पाहू शकतात की आपलं फायनली वाकटीचं कालवण चमचमीत असं बनून तयार झालेलं आहे. घरात सुक्की मच्छीचं कालवण केलं आणि त्याचं स्मेल पूर्ण घरात पसरणार नाही असं होणारच नाही. आणि इथे तुम्हाला सांगते की हे वाकटीचं कालवण खूप छान झालेलं आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की अशा पद्धतीने एकदा वाकटीचं कालवण करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने करतात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि चला तर मी आता वाकटीचं कालवण एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि इथे तुम्ही बघा की वाकटीचा कालवणाचा रस्सा जो आहे तो एकदम घट्ट असा झालेला आहे, जाड असं झालेला आहे. आणि असाच वाकटीचा जाड रस्सा भातासोबत खायला किंवा भाकरीसोबत खायला खूप छान लागतो. आणि तुम्हालासुद्धा अशा घरगुती रेसिपी, सोप्या रेसिपी, झटपट होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील आणि करायलाही आवडत असतील आणि सर्वात जास्त म्हणजे खायला आवडत असतील तर हा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मी आता मस्त भातासोबत ह्या वाकटीचा कालवणाचा ताव मारणार आहे. आणि मी आता त्याचा पहिला इथे आधी सर्वात आधी तर मी इथे वाकटीच खाऊन दाखवणार आहे. आणि बघा वाकटी खरंच खूप अशी मऊ झालेली आहे, कडक लागत नाही आहे खाताना. आणि पहिला घास घेतल्यावरती तर खरंच खूप मन प्रसन्न झालं. चला तर मग मी जेवून घेते.